नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे 21 ऑगस्ट आणि आपण सकाळी निघलो होतो. एक रिझर्वेशन घेतली होती आपण 3 वाजून 50 मिनिटाची, पिंपळे सौदागर ते एअरपोर्ट. पण कस्टमरनी अर्धा तास आधी कॅन्सल केली. मी आवरत होतो, चहाच पित होतो. 64 रुपीज आपल्याला त्याचे मिळाले. मी नंतर मग मी ओला ते रिचार्ज मारलं आणि पुढं निघालो. तर मग गॅस भरला, आपण पुढं निघालो. आपल्याला एक एअरपोर्टची रिझर्वेशन होती 375 रुपयाची, ती केली. तिथून आपल्याला एअरपोर्टपासनं आपल्याला वाकडची मिळाली 411. 588 कस्टमरचं बिल झालं, 411 रुपये आपल्याला दिलेत. आणि कॅन्सलेशन आणि असे आधीच्या राईडचे 356 रुपये काहीतरी मिळाले पहिल्या राईडचे. तर 832 रुपयाचं काम झालं. आता आपण आहे वाकड चौकामध्ये. तर आता इथनं बघूया आपण. आज थोडं काम स्लो दिसतंय कारण ट्रिप जास्त वाजत नाही. आता पर वाकडपासून मी शिवार चौकात आलोय. तरी ट्रिप वाजत होत्या पण 100 रुपये, 150 रुपये 12-12 किलोमीटरला. एक आली होती दीनानाथ मंगेशकर, ती काय आपण एक्सेप्ट नाही केली. सो आता इथं वेट करतोय नेक्स्ट ट्रिपसाठी. बघूया आपल्याला किती वेळ लागतोय ट्रिप पडायला. रॅपिडोला ट्रिप पडली होती 284. आपण मीटरने एअरपोर्टला घेऊन आलो 400 रुपये 19 किलोमीटरचे. तर 1232 रुपयाचं आपलं काम झालं. आता इथं बघूया, लाईट आहेत, पडतात ते ट्रिप, पण आपलं एरिया बघतोय आपण. सो एखादी मॅच करून आपण ट्रिप कंप्लीट करू. थोडा वेळ लागतोय, ठीक आहे, हरकत नाही. करतो अपडेट तसं. ओलाला ट्रिप पडली आपल्याला थेरगावची, 392 काहीतरी दाखवले. कस्टमरला कॉल केला आणि विचारलं तुम्हाला फेअर किती दाखवलं, ते म्हणजे 500 काहीतरी. तर ठीक आहे, हरकत नाही, आपल्याला 392 रुपये मिळतील. 19 किलोमीटर काहीतरी होतं. उबेरचं बरंच रेट पडले पण मॅचिंग नव्हते. सो मी थोडं वेट केलं कारण बघितलं की कॅब आहेत कमी आहेत, सो पडेल आपल्याला एखादी व्यवस्थित. तर आपण तेच ॲव्हरेज घेऊन चाललोय 400 रुपयाचं. तर ठीक आहे, एक अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला. कस्टमरला कॉल केलाय, ऑलरेडी ॲरोमॉललाच आहेत. तर आपण पण जातोय आता इथनं. एअरपोर्टची जी ट्रिप मिळाली होती आपल्याला ती कष्ट सोडलं आपण. 540 काहीतरी कस्टमरचं बिल झालं, 392 रुपये आपल्याला. त्याच्यानंतर ऑन the vetch एक एक किलोमीटर आधीच मला वाकडेवाडीची दाखवली 275. कस्टमरचा कॉल पण आला ॲडव्हान्समध्ये, त्यांना सांगितलं की ॲडव्हान्समध्ये ट्रिप आलेली आहे. आणि ट्रिप कंप्लीट केल्यानंतर बघितलं तर फक्त 650 मीटर कस्टमर लांब होतं. तर कस्टमरला घेतलं आणि आता आलोय वाकडेवाडीला. तर 288 रुपये कस्टमरचं बिल आणि आमच्या गावाकडचेच निघाले. सो काय गप्पा मारत आलो. थोडासा रेट होता कमी पण हरकत नाही. आणि 275 रुपये आपल्याला मिळाले. आता टोटल बघतो बहुतेक आहे ना, 12 आणि 4 16, 16 आणि 2 18, 1888 1875 रुपयाचं काम आपलं झाले. आणि 11 ते पकडलं तर 32 रुपये, ते 1800 1900 रुपयाचं काम झाले. तर आता इथं फ्रेश होऊ, नाश्ता इथं करल, नाही तर मग आता मला स्टेशनला पडल का नाही पडल थोडा डाऊट आहे. आता कुठं जावं तेच विचार आहे. तर बघूया, एक तर स्टेशन जाईल किंवा विमाननगरला तिथलं तिथं तर ते 2-3 जरी ट्रिप केल्या आपलं तरी आपलं टार्गेट डेलीचं जे 2,500चं 2-2,500चं आहे ते होऊन जाईल. तर आता इथं पुढं फ्रेश होतो आणि नाश्ता करतो आणि पुढं बघूया आपण कुठं जातोय. वाकडेवाडीच्या इथं बघा, जिथं वाकडेवाडी बस स्टँडच्या पुढं थोडं आलं का ITचे ऑफिस आहे, इथं सगळे नाश्तेवाले आहेत. इथं बऱ्याच दिवसानंतर लोणी स्पंज डोसा खाल्लाय. आम्ही जेव्हा दुकान असताना माल भरायला यायचो पुण्यामध्ये सकाळ सकाळ, तेव्हा खायचो करायचो इथं नाश्ता. तर आता नाश्ता केलाय, चहा घेतलाय. आता इथनं बघूया आपण स्टेशनला जाऊया आणि पडतं का बघू. तिथनं जर नाही पडली तर मग विमाननगर, पण पडायला पाहिजे. तर बघूया, ठीक आहे, हरकत नाही. स्टेशनला जवळपास अर्धा तास थांबलो आपण. एकदा मोबाईल रिस्टार्ट करावा लागला आणि रिस्टार्ट केल्या गेला डायरेक्ट ट्रिप ॲक्सेप्ट होती. कोणती होती काय होती काहीच कळलं नाही. डायरेक्ट कस्टमरचं लोकेशन दाखवलं, कस्टमरला कॉल केला तर ते लेमन ट्री हॉटेल आहे तिथनं काहीतरी पिकअप होता. कस्टमरला कॉल करतोय बोलतोय, तेवढ्यात त्यांनी कॉल कट केला आणि ट्रिप कॅन्सल केली. नंतर मी बघितलं तर स्टेशन टू स्टेशन असंच काहीतरी ॲड्रेस येत होता, तर ती ट्रिप कॅन्सल झाली. आणि मग मला नंतर एक येरवडा 3.9 किलोमीटरचे 135 रुपये दाखवले. सो आपण ॲक्सेप्ट केली आणि कस्टमरला घेतला. आता सोडलं इथं येरवड्याला. आता हा येरवडा असा रस्ता आहे का हा एअरपोर्टवर नाही येतो. आता इथनं मी सिग्नलपासून युटर्न घेऊन परत एअरपोर्ट साईडला हळूहळूला जाईल आणि आपल्याला भोसरीची राईड पडते का बघूया. 2028 रुपयाचं काम आपलं झालंय. गाडी चालली 124 किलोमीटर, 4 काड्या CNG आहे. टाइम झालाय 11, थोडा टाइमपास झाला आता जवळपास 1 तास. तर बघूया आता ट्रिप पडती का. पडली ठीक, नाही तर आपण आपल्या बॅक टू हळूहळू घरच्या साईडच्या डायरेक्शनला जाऊया. आणि आता 1-2 दिवसात किंवा नेक्स्ट आठवड्यामध्ये आपण हळूहळू शेअर मार्केटला परत सुरुवात करतोय आणि बघूया नंतर आपल्याला कसं आपलं घडतंय. कारण आता 1.5 वर्ष 1.75 वर्ष होत आले दुकान बंद करून. तर आता मी सुरुवात करल, करावीच लागणार आहे, कारण मार्केट सध्या असं आहे का झालं काम तर पटकन होते, नाही तर मग एकदम काहीच होत नाही. सो सोबत काहीतरी पाहिजे. मी नेहमी सांगत असतो माझं मेन काम स्टॉक मार्केट आहे. तर आपण त्याला सुरुवात करतोय आता या महिन्यात किंवा 1 तारखेपासून तर नक्कीच करतोय. तर ठीक आहे, करतोय ट्रिप तर करल तसं अपडेट, नाही तर मग डायरेक्ट उद्या भेटूया.